नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंड्याचा ठेचा. तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग रेसिपीकडे वळूया. किती सुंदर दिसतोय ना? तर चला, हे बघा, इथे आपल्याला लागणार आहे 4 टोमॅटो, 1 कांदा, 10 ते 12 लसण, कोथिंबीर, 10 ते 12 हिरव्या मिरच्या. ओके, आता हे जे आहे ना मिश्रण आपल्याला जाडसर दळून घ्यायचं आहे. जास्त बारीक आपल्याला याची पेस्ट करायची नाही आहे. तर एकीकडे पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घेऊया आपण. 1 चम्मच, मोठा 1 चम्मच टाकून घेतला आहे मी इथे तेल. त्याच्यानंतर मोहरी लागणार आहे आपल्याला फोडणीला. मोहरीने खूप छान टेस्ट येते आणि मेन म्हणजे अंड्याचा वासही येत नाही. ठीक आहे, आता आपण जे जाडसर दळलेला मसाला जो आहे तो पॅनमध्ये टाकून देऊ अशा पद्धतीने आणि परतून घेऊ व्यवस्थित. आपल्याला हे शिजवायचं नाही आहे, अर्धं कच्चंच ठेवायचं आहे. आता जे मी थोडंसं पाणी होतं ते मी त्या मसाल्याच्या भांड्यामध्ये मिळून याच्यात टाकलेलं आहे. चवीपुरतं हळद टाकून घेऊ. ठीक आहे, मीठ टाकू चवीपुरतं अशा पद्धतीने. आणि असंच ज्यावेळेस कच्चा असतो मसाला तेव्हाच आपल्याला काय करायचं आहे, अंडे फोडून टाकायचे आहेत. आता इथे मी ना 4 अंडे टाकणार आहे. असं एक एक करून आपण अंडे फोडून टाकूया. हे बघा किती मस्त. मेन म्हणजे आपण जेव्हा शिजवायला ठेवतो ना तेव्हा सर्व शिजून जात आहे, मसालाही शिजून जातो, आपल्याला काहीच करायची गरज नाही. ॲज it is आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे 15 ते 20 मिनटं आपल्याला कमी गॅसवर वाफून घ्यायचं आहे. तर हे बघा 15 मिनटं झालेले आहेत. ते बघ किती छान झाले आहेत. हे अंड्याचा ठेचा शिजलं हे तेव्हा कळतं की जेव्हा जे पिवळं असतं तर ते ना असं घट्ट बनतं. हे बघा अशा पद्धतीने, त्यावेळेस हे समजून जायचं की अंड्याचा ठेचा रेडी आहे. हे बघा अशा पद्धतीने तर आपला अंड्याचा ठेचा खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही वरण भात बनवा, वरण भातासोबत अंड्याचा ठेचा बनवा, अतिशय सुंदर लागेल. असेच नवीन नवीन पदार्थ मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन येईल. तर खात राहा, मस्त राहा. Bye bye.